नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अ, मी अतिशय महत्त्वाच्या एका ठिकाणी आलेलो आहे. मुंबईतील हे ठिकाण आहे आणि या ठिकाणाची कीर्ती ही अख्ख्या जगामध्ये आहे. ही जी संस्था आहे, ही जी जागा आहे, ही केंद्र सरकारची एक अतिशय महत्त्वाची जागा आहे. ही जा ह्या जा ह्या जागेचं नाव आहे I I T, म्हणजे Indian Institute of technology, I I T. आणि I I T ज्या अ, आपल्या भारतभरामध्ये साधारण पंधरा I I T आहेत, त्यातल्या अ, सात I I T ह्या पंडित नेहरूंनी स्थापन केलेली होती. त्यातली ही Mumbai I I T G आहे ही देशभरामधली अ, सर्वात मोठी I I T आहे. म्हणजे I I T Mumbai आणि I I T Madras या दोन संस्था देशभरातल्या सर्वात मोठ्या संस्था म्हणून अ, गणल्या जातात आणि जगभरामध्ये पहिल्या दोनशे अ, मध्ये या संस्थेचा अ, क्रमांक येतो. अ, जगभरात इथले जे विद्यार्थी इथं घडतात, जे तंत्रज्ञ घडतात, ते जगभरातल्या बलाढ्य कंपन्यांमध्ये बलाढ्य अशा दणकट पगारांवर ते काम करत असतात. आणि इथले जे विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी दरवर्षी एक महोत्सव भरवत असतात. महोत्सव म्हणजे काय, तो अ, अ, खेळणे, नाच गाणे, थातूर मातूर आपल्या साध्या कॉलेजांसारखा हा महोत्सव नसतो, तर प्रचंड करोडो रुपयांची उलाढाल करणारा हा महोत्सव असतो. याचं नाव techfest दरवर्षी असतो आणि आ- या वर्षीचा हा techfest कालपासून सुरू झालेला आहे. आज दुसरा दिवस आहे आणि उद्या तिसरा दिवस आहे. अ, या टेक फेस्टचे अ, जे अ, एक विद्यार्थी माझ्यासोबत आहेत. अ, काय नाव तुमचं? पाटील.
आदित्य पाटील.
आदित्य पाटील माझ्यासोबत आहेत. आदित्य पाटील, तुमच्याकडे पद कुठलं आहे?
मी मीडिया मॅनेजर आहे.
तर आदित्य पाटील हे मीडिया मॅनेजर आहेत आणि टेक फेस्टचे मीडिया मॅनेजर आहेत.
टेकफेस्टचे.
ते सुद्धा विद्यार्थी आहेत. अ, नाशिकचे आहात ना तुम्ही?
हो, मी नाशिकचा.
हो. पहिल्यांदा टेक फेस्टचं वैशिष्ट्य अ, सांगण्या अगोदर मी पहिल्यांदा अ, विनंती करतो तुम्हाला की अ, या संस्थेमध्ये ऍडमिशन मिळवण्यासाठी प्रचंड कष्ट घ्यावे लागतात. तर अ, तुम्ही इथं अ, कुठली परीक्षा देऊन किती मार्क्स मिळवून इथं आलेला आहेत ते एक दोन मिनिटात फक्त सांगा, मग बाकी आपण टेक फेस्टकडे जाऊया.
नक्की नक्की. मी जे डबल एक्झाम दिली होती दोन हजार बावीसमध्ये आणि त्याच्यात पहिले मेन्स द्यावे लागते.
जेई. बर बर
त्याच्यात मला ninety nine point five percentile होते.
ninety nine point five percent. मी सगळ्या अ, प्रेक्षकांना, जे माझे वाचक आहेत, प्रेक्षक आहेत, त्यांना मी अ, सांगू इच्छितो की माझ्याबरोबर हा जो मुलगा आहे नाईन्टी नाईन पर्सेंटाईल असतं ना, पर्सेंटाईल्स मार्क्स मिळवून ह्या I I T मध्ये आलेले आहेत.
आणि पर्सेंटाईल.
म्हणजे विचार करा इथं येण्यासाठी किती प्रचंड गुणवत्ता लागते. ह्या जर माझा कोणी व्हिडिओ बघत असतील किंवा नंतर बघतील तर त्यांनी आपली मुलं, आपले घर घरचे जे काय लहान बाळ असतील, मोठी मुलं असतील, त्यांना या संस्थेमध्ये ऍडमिशन देण्याचं स्वप्न ठेवा. आता पुढचं सांगा.
आणि हा, पहिले असते ॲडव्हान्स मेन लेवल आणि त्यानंतर असते ॲडव्हान्स एक्झाम.
हा. बर.
ॲडव्हान्समध्ये माझी ऑल इंडिया रँक आली होती चारशे चाळीस.
हा. बर.
त्याच्यानंतर माझं सिलेक्शन झालं इथे मेकॅनिकल इंजिनिअरिंग डिपार्टमेंटमध्ये I I T बॉम्बेला.
बर. अच्छा, इथं तुम्ही डिग्रीला ऍडमिशन घेतलेलं आहे आणि बर, बीटेक तिसरं वर्ष चालू आहे.
डिग्रीला बी टेक आहे. आत्ता माझं तिसरं वर्ष चालू आहे.
आणि अं, दहावी बारावीला किती मार्क्स होते तुम्हाला?
अं, दहावीमध्ये अठ्ठ्याण्णव पर्सेंटेज आणि बारावीमध्ये सत्याऐंशी.
बर.
बारावीमध्ये सत्याऐंशी आणि दहावीला अठ्ठ्याण्णव असे मार्क्स तुम्ही मिळवले होते.
हां, अठ्ठ्याण्णव. हो, बरोबर.
आणि दहावी बारावीला मग तुमचं बारावीच्या अभ्यासक्रमापेक्षा त्या जेईई कडे जास्त.
जे डबल मध्ये फोकस जास्त होता आणि वीस म्हणजे बारावीचे मार्क एवढे महत्वाचे नव्हते माझ्यासाठी.
बर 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 तुम्ही नाशिकचे आहात?
नाशिकचे, बरोबर.
बर, काय आई वडील काय करतात?
अं, माझी आई सरकारी जॉब करते हॉस्पिटलमध्ये, लासलगावला दररोज करते आणि पप्पा फॅक्टरीमध्ये काम करतात.
बर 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 बर. आणि ही जे I I T आहे, या I I T मध्ये जे मुलं प्रवेश घेतात ते कसे असतात हो?
हम्म, हम्म.
देशभरातून कसे आलेले असतात म्हणजे?
म्हणजे ते थोडेसे असे आपण म्हणतो विचित्रच असतात, जरा वेगळाच विचार करणारे, काही ना काही वेगळं, चांगल्या अर्थाने की जे आपल्या नॉर्मल लोकांमध्ये नाही दिसून येत कधी कधी बऱ्याच वेळा.
<laughs> हा, विचित्र म्हणजे चांगल्या अर्थाने, म्हणजे खूप हा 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 म्हणजे त्यांचं ते संशोधन, फोकस राहणं, अभ्यास राहणं.
हा, फोकस राहणं आणि तोच विचार करणं कंटिन्युअसली.
हा बर
आणि असं म्हणता येईल की अभ्यास क्रमांक जो आहे तो बाकीच्यांपेक्षा खूप जास्त असतो इकडे, खास कर सी एस आणि इलेक् इलेक्ट्रिकल वाल्या मुलांचा.
बर बर बर. इथून जे मुलं बाहेर पडतात त्यांना पॅकेज मिळतात बघा, बाहेरचे कंपनी आहे करत, तर ते दरवर्षीचं पॅकेज म्हणजे मोठंच असतं.
हो, बरोबर.
या वर्षीचं पॅकेज काय होतं शेवटचं जे होतं ते काय?
अ, या वर्षीचं सगळ्यात मोठं पॅकेज तीन करोड होतं
तीन करोड रुपये पगार. मी प्रे हा मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की इथून जो विद्यार्थी बाहेर पडतात त्यातला जो पहिला विद्यार्थी होता ज्याला सर्वात जास्त पगार मिळाला तो तीन कोटी रुपये पगार वर्षाचा मिळाला होता.
वर्षात.
म्हणजे सरासरी तीस लाख रुपये महिना, तीस लाखापेक्षा जास्त पगार हा त्या विद्यार्थ्याला मिळालेला होता. यावरून कल्पना करा की ही संस्था किती मोठी, हे जे शिक्षण संस्था आहे, हे जे विद्यापीठ आहे ते किती आघात असं हे विद्यापीठ आहे. हा, आता पुढं.
आणि आणि हे एक नाही तीन विद्यार्थ्यांना भेटलं आता.
बर, अच्छा, म्हणजे एक नाही तर तिघे जण होते.
हा, तीन विद्यार्थ्यांना.
बर, आणि मग हे दहा लाख पाच लाख वाले तर ते प्रचंड असते.
ते तर असतातच असतात, म्हणजे सगळ्यात कमीच पाच लाख किंवा दहा लाख, दहा लाख सगळ्यात कमी म्हणता येईल आपल्या इथे.
अच्छा, म्हणजे इथून बाहेर पडणाऱ्या व्यक्तीला सर्वात कमी पगार हा दहा लाख असतो महिन्याचा. बर, तर मग आता मला सांगा, हा techfest म्हणजे हे सगळे पगार दणकट असतात, संस्था दणकट आहे, केंद्र सरकारची संस्था आहे, तर हे हा जो तुमचा techfest आहे, हा जो महोत्सव आहे, हा सुद्धा असाच दणकट असणार आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
हम्म.
हा जो आपला महोत्सव आहे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सगळ्यात पहिले सुरुवात झाला होता आणि हे याचा अठ्ठावीसवं वर्ष आहे टेकफेस्टचं.
हम्म. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला. हम्म. हम्म. हम्म.
आणि यावर्षी सुद्धा आम्ही नेहमीप्रमाणे एकदम मोठ्या स्केलमध्ये करायचा विचार केला आहे.
हम्म.
सगळ्या तीन दिवसाच्या फेस्टमध्ये जवळजवळ पन्नास हजार क्राऊड येते प्रत्येक वर्षी, प्रत्येक पण प्रत्येक दिवशी प्रत्येक दिवशी पन्नास हजार क्राऊड,
हम्म. बर, पन्नास हजार लोक प्रत्येक दिवशी पन्नास हजार येतात, म्हणजे यात्रेपेक्षाही, म्हणजे आपल्या गावाकडे यात्रा असतात त्याच्यापेक्षाही मोठे.
त्याच्यापेक्षाही मोठे. म्हणजे आमचा तीन दिवसांचा जो फुटबॉल आम्ही त्याला म्हणतो, म्हणजे पदोत्सव, तो जवळजवळ एक लाख ऐंशी हजारच्या आसपास प्लस निघून जातो, दोन लाखापर्यंत निघून जातो.
हा हो, अच्छा, म्हणजे दोन लाखापर्यंत एवढे. बर, आणि पैशाची उलाढाल किती होते?
पैशाची उड्या करोडोंमध्येच होते सरळ म्हणेल, कारण मी स्वतः मार्केटिंग मॅनेजर पण आहे.
बर बर.
स्पॉन्सरशिप्स वगैरे मी पण बघतो आणि ते जास्त रिव्हील तरी करता येणार मला, पण हे ते करोडोंमध्ये होतं.
बर बर, हा.
म्हणजे आमचं जर कॉन्सर्ट नाईट जरी म्हटलं तरी त्याचा पूर्ण खर्च तीस चाळीस लाखाच्या तो पण एका एक इव्हेंट असतं त्यांचे प्रकार.
बर. हम्म. खर्च असतो. बर, हा, म्हणजे एक एक जो प्रोग्राम असतो, एक दोन तीन तासाचा प्रोग्राम असेल, तीन तासाचा, तर त्याला तीस लाख रुपये खर्च येतो तुमचा.
दोन तीन तीन तासाचा प्रोग्राम. बरोबर.
हा, बर. तर आता या वर्षीच्या techfestचं काय वैशिष्ट्य आहे, म्हणजे इथं काय काय लोकांना पाहायला मिळेल? एक एक पहिलं प्रदर्शन मला सांगा की प्रदर्शनामध्ये काय काय आहे.
तर सग- बरोबर, सगळ्यात पहिले प्रदर्शनाकडेच येऊ.
हा.
तर आपल्याकडे युनिट्री म्हणून एक कंपनी आहे, त्याचा बॉट येतो पहिल्यांदा, तो आहे आपला ह्युमनॉइड ए I robot.
हम्म. हा. हा. ही जी गाडी गेली ही I I टीनच बनवलेली आहेत ना?
ही हो हो ही इलेक्ट्रिकल व्हेकल I I टीचीच आहे आणि I I टीमध्ये खूप चालते.
हा. बर. बर.
आणि हा जसं एक्झिबिशनमध्ये म्हणतो की आपल्याकडे युनिट्रीचा बॉट आहे, तर तो चायनाहून येतोय आणि तो अ, पूर्ण याच्यात पहिल्यांदा आपल्याकडे येतोय.
हा. हम्म. हम्म. बर.
आणि याचा ह्युमनॉइड रोबोट म्हणजे त्याच्यात ए आयचे फीचर्स आहे, बरोबर, artificial intelligence फीचर्स, ते जगात कुठेच नाही बघायला भेटत.
रोबोट आहे. हम्म. हा. बर.
तो चालतो फिरतो, त्याचे सगळे जे प्रकार आहे चालणं, आपले काय म्हणतात कार्यक्रम, ते सारखे एकदम आपल्या नॉर्मल माणसासारखे असतात.
हा. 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 अच्छा, म्हणजे माणूस जसं काम करतो तसं करतो तो रोबोट.
एक्झॅक्टली तसं काम करतो. हो, बरोबर बरोबर.
बर, म्हणजे काय काय करतो?
म्हणजे तो उड्या मारेल, इकडे तिकडे स्टंट मारेल, काही नाचू पण शकतो इनफॅक्ट गाण्यांवर, सगळं सगळं करू शकतो.
बर. अच्छा, गाण्यांवर डान्सही करतो.
हो, आणि ते होणार पण इनफॅक्ट आमच्याकडे डे थ्रीला उद्याच.
बर बर. अच्छा.
त्याच्यानंतर आपल्याकडे चायना आणि असे चायना झाले हे, कोरिया आणि रशिया, U S A,
हा. Korea कोणती? South Korea.
South Korea बरोबर, आणि रशिया आणि युएसए कडनं असे अ, काही इक्विपमेंट्स आले जे अंधाळ्या लोकांसाठी किंवा ज्यांना हा अंध व्यक्तींसाठी त्यांच्यासाठी उपयोगी होईल असे एक्झिबिशन झाले नवीन नवीन, की जे त्यांना हेल्प करेल पुढे.
हा. हम्म. अंध व्यक्तींसाठी. बर. बर.
आंधळे झाले त्याच्यानंतर काही वेगळ्या प्रकारे ते त्यांना हँडिकॅप्ट असेल त्यांच्यासाठी असे वेगवेगळे टेक्नॉलॉजिकल इनोव्हेशन यावेळेस आम्ही शोकेस करतोय.
हा. हम्म. बर बर. बर.
त्याच्यानंतर इंडियातलं जर झालं तर आमचा एन एस जी आहे, त्याचे एक खूप मोठं प्रदर्शन आहे.
हा. हा, एन एस जी म्हणजे राष्ट्रीय सुरक्षा दल, जे सव्वीस अकराचा ताज ओबेरॉयवर जो हल्ला झाला होता त्यावेळी त्या सगळ्या अतिरेक्यांना मारण्याचं काम, म्हणजे ते कसाब आणि जे दहा जण होते त्यातल्या नऊ जणांना जे मारलं ते त्यातल्या मॅक्झिमम हे एन एस जीने ती कारवाई केली होती, पोलिसांनी मारलं होतं, तर ते एन एस जी. हा, एन एस जीचं
बरोबर. तर त्यांचे आमच्याकडे दोन तोफा आहे, ज्या दोन तोफा आहे ज्या खूप मोठ्या आहे, इनफॅक्ट भारतातल्या सगळ्यात मोठ्या तोफा आहेत.
दोन तोफ आहेत. हा. बर.
आणि त्याच्याऐवजी आपल्याकडे भारत फोर्ज लिमिटेडचे आपण इक्विपमेंट्स आहे, मिलिटरी इक्विपमेंट्स, आणि डी आर डी ओ जे आपलं सॅटेलाइट्स आणि मिसाईल्स वगैरे जे बनवतं, रणगाडे, मिसाईल्स झाले, बॉम्ब, सगळं ते सुद्धा इथे शोकेस करतं.
हा. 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 असं रणगाडे असतील, बॉम्ब. <laughs> बर.
की बेसिकली हे दाखवायला की इंडियाकडे पण technology कडे इंडिया मागे नाही राहिलं.
हा, बरोबर.
आपण जे म्हणतो की युएसए सगळ्यात पुढे आहे, तर इंडिया पण मागे नाही, इंडियाकडे आपण कमी दिसतो.
हा. हो. मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की थोड्या वेळाने मी त्या एक्झिबिशनच्या इथे जाणार आहे आणि त्याचे सुद्धा व्हिडिओ शूट करेन मी, ते उद्या पब्लिश होतील किंवा आजही पब्लिश होतील, की ते बॉम्ब, बॉम्बचे वैशिष्ट्य, मिसाईल, रणगाडे हे मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. हा, पुढे.
बरोबर.
तर एक्झिबिशनमध्ये हे झालं. आणि नेक्स्ट आपला जो सगळ्यात मोठा इव्हेंट असतो तो असतो रोबोवर्स.
ओके.
तर रोबोवर्समध्ये आपला अरिना आहे, एक काचेचा अरिना असतो, तो इंडियातला सगळ्यात मोठा अरिना आहे. आणि त्याच्यात अरिना बेसिकली एक स्थळ आहे ज्याच्यावर ते रोबोट्स आहे, रिमोट कंट्रोल रोबोट्स आहे, ते फाईट करतात.
बर, अरेना म्हणजे? हा. हा. बर. बर.
ती पूर्ण ग्लासनी कव्हर केलेली असते, फायबर ग्लासनी.
बर. बर.
आणि त्याच्या बाहेर म्हणजे असं आहे की हे जे बॉट्स आहे हे China, Russia, U S A, Malaysia, Mexico, Tunisia इकडून या देशांना आलेले बॉट्स आहे सगळे ते.
हो. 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 हो.
आणि हे इजी आहे, काय म्हणता येईल, अशी प्रकारची technology आहे, रोबोट आहे की जे पुढे मग खूप कामात येते.
हम्म. हा. हा. हो. हम्म.
म्हणजे मिसाईल्स मध्ये झालं किंवा आर्मीमध्ये झालं, जसं आपल्या छोटी तोपच असते ती काइंड ऑफ रोबोट म्हणजे.
हा. हो. हो.
तर याची बॉट्स, याची रोबोट्स याला फाईट म्हणतात.
बर.
आणि त्याच्यानंतर रोबोट्स हा आपला खूप मोठा इव्हेंट आहे, तो डे वन आणि डे टू ला असतो.
बर.
आणि इनफॅक्ट संध्याकाळी आपल्याकडे फायनल आहेत, तुम्ही कधी पण पाहायला येऊ शकता.
बर. हो.
ओपन टू आले.
बर.
आणि नेक्स्ट मी म्हणेल आमच्याकडे काल एक सेशन होतं खूप इम्पॉर्टंट.
हा.
समीर कामत जे डीआरडीओचे चेअरमन होते, त्यांनी एक खूप समीर कामत, बरोबर, त्यांनी एक खूप महत्वाचं त्यांचं वैशिष्ट्य ते पुढे ठेवलं.
बर. कोण? समीर कामत. बर. डीआरडीओ त्याचा लॉंग फॉर्म सांगा, म्हणजे प्रेक्षकांच्या लक्षात येईल नाही. म्हणजे केंद्र सरकारची जी संस्था आहे जी मिलिटरी इक्विपमेंट म्हणजे हे मिलिटरी बॉम्ब बिंब असले रणगाडे बनवण्याचे काम करते, त्याला डीआरडीओ.
डिफेन्स, बरोबर, आणि सॅटेलाइट पण, इनफॅक्ट सॅटेलाइट सुद्धा आहे.
सॅटेलाइट, क्षेपणास्त्र वगैरे.
तर डीआरडीओचा फुल फॉर्म म्हणजे Defence Research and Development Organisation.
बर. हं.
तर हे बेसिकली सगळे प्रकारचे रिसर्च करतात, मिलिटरी झालं, स्पेस झालं, आणि म्हणजे देशासाठी जे पण भलं आहे प्रत्येक ठिकाणी.
हो. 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 हो.
तर त्यांचे चेअरमन पण आले होते समीर कामत. आणि त्याच्याऐवजी जीत अडाणी, गौतम अडाणीचे सुपुत्र आहेत, त्यांचा सुद्धा एक खूप मोठा जीत अडाणी, अडाणीचे चेअरमन डायरेक्टर ते पण, तर त्यांचा पण एक काल खूप मोठा सेशन होता बेसिकली एका तासात.
बर. हो. हो. कोण गौतम अडाणी सुपुत्र कोण आले होते? जीत अडाणी. ओके. बर. हं. बर. बर.
आणि ते खास कर लहान मुलांसाठी किंवा जे आता कॉलेजमध्ये त्यांच्यासाठी प्रेरणीय होता, बरोबर.
हा. अच्छा. बर.
आणि आज पण आपल्याकडे एक सेशन आहे.
हा.
पहिले तर मला म्हटलं होतं युनिटीचं सेशन आहे, तो कॉन्व्होकेशनमध्ये होणार.
बर.
स्पेशली हे दाखवायला की तो कशा प्रकारे एक मूव्ह करतो आणि आणि बरोबर.
हा. म्हणजे रोबोट. हा.
आणि ती जी कंपनी आहे ती कंपनी एक्सप्लेन करेल की हे कसे ते त्यांनी मॅन्युफॅक्चर केलं, कसं त्यांनी बनवलं, कसं त्याला ते अजून ट्रेन करणार आहे की याच्यापेक्षा अजून पुढच्या मॉडेलमध्ये किती चांगला तो चांगला बनू शकतो, किती फायदा करू शकतो.
हो. बर. हं. हो. हो. बर.
हे हे मेन आपले हायलाईट झाले तीन दिवसांचे बेस्ट.
हो. बर.
आणि जर मी तुम्हाला रेकमेंड करायचं म्हटलं तर एक्झिबिशन नक्की या पाहायला.
हो.
ते लहान मुलांसाठी तर खूप खूप चांगलं आहे, खूप प्रेरणीय आहे.
हो. अच्छा, म्हणजे शाळकरी मुलांसाठी.
आणि बरोबर बरोबर शाळकरी झाले, कॉलेजवाले झाले.
शाळकरी. हा.
आणि त्याच्यानंतर रोबोट्स आहे एंटरटेनमेंटसाठी थोडं, म्हणजे एक असं काही वेगळं पाहायला भेटेल जे असं युएसए मध्ये पाहायला भेटतं.
हो. हो. हं.
इनफॅक्ट काही लोकांनी ऐकलं असेल युएसएचं बॅटल बॉट्स, तसंच इंडियाचं रोबोट्स आहे, techfest रोबोट्स, ते त्या लेवलचं आहे.
हा. बर. बर. आणि हं.
आणि
अ, आता हा महोत्सव किती दिवस असणार आहे?
तीन दिवसाचा महोत्सव आहे.
हा,
सतरा काल आजचा पहिला दिवस होता,
म्हणजे काल पहिला दिवस होता तो संपलेला आहे, आता आज दुसरा दिवस.
संपला, बरोबर. दुसरा दिवस आणि उद्या शेवटचा दिवस एकोणावीस.
बर बर. तर हा महोत्सव पाहण्यासाठी कोण कोण येऊ शकतं? म्हणजे इथं काय फीज आहे का की सर्वांसाठी खुलं आहे?
नाही नाही ही सगळ्या सर्वांसाठी फ्री ऑफ कॉस्ट आहे, म्हणजे कोणाला काही पैसे नाही भरायला लागत, कम्प्लिटली फ्री आहे, कधी पण येऊ शकता.
खुलं आहे. हा. हम्म.
बस साडेतीन चारच्या आत या, कारण मग ते सिक्युरिटी रिझन्समुळे आम्हाला बाहेर काढावं.
सकाळी किती वाजेपासून सुरू होतो?
सात वाजेपासून
सकाळी सात वाजेपासून हा महोत्सव ला तुम्हाला इथं सोडलं जातं. इथं एंट्री करायची असते. आपण पाठीमागे बघू शकता की एंट्रीला सुरुवात झालेली आहे आणि संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत सर्व चालू असतं, उघडं राहतं.
उघडं राहतं, बरोबर.
आणि म्हणजे तुम्ही एकदा आतमध्ये आलात की तुमचा दिवस कसा निघून जाईल ते कळणार नाही. जसं आपण गावाकडे यात्रेमध्ये जातो त्याच्यापेक्षाही प्रचंड मोठं ठिकाण आहेत, प्रचंड मोठे स्टॉल्स आहेत जिथं प्रदर्शन, तंत्रज्ञान असतं, अनेक स्पर्धा असतात. त्या स्पर्धेत सुद्धा मला वाटतं देशभरातले अनेक महाविद्यालय सहभागी होतात ना?
हो हो बरोबर बरोबर. म्हणजे प्रत्येक I I T मधले इनफॅक्ट येतं, I I T, N I T, triple I T मधले, आणि स्पर्धा पण वेगवेगळ्या महाराष्ट्रामधले, बरोबर, आजूबाजूचे सगळे.
काय काय स्पर्धा असतात? हा. आणि इंजिनिअरिंग कॉलेज बी महाराष्ट्रातले सीओईपी, व्हीजेटीआय वगैरे सगळे, मी तर अनेक पुणे, नाशिक वरूनही मुलं आलेले मी बघितलेले आहेत दरवर्षी.
हो बरोबर. तर कॉम्पिटिशन तर वेगवेगळ्या प्रकारचे.
बर.
पहिले असतं मेन आपले रोबोटिक्स कॉम्पिटिशन जे टीम मध्ये करता, त्याच्याऐवजी ए आय वर कॉम्पिटिशन असतात.
हम्म. हम्म. अच्छा, ए आय वर सुद्धा आहे कॉम्पिटिशन आहे का?
आणि नवीन प्रकारचे नवीन प्रकारचे आपण जे म्हणतो त्याला हॅकॅथॉन म्हणतात.
हा.
तर हे तर एक ऑनगोईंग सहा सात तारखेचा एका एका सोबत बसून करण्यासारखं कॉम्पिटिशन असतं.
हम्म. हम्म.
आणि हॅकॅथॉन हे बेसिकली कोडिंगवालं असतं पूर्ण.
बर
तर कोडिंग, हॅकॅथॉन, रोबोटिक्स हे कॉम्पिटिशन झाले. त्याच्यानंतर थोडे फायनान्शियल कॉम्पिटिशन पण आहे आपल्याकडे, जसं ट्रेडिंग ज्याला म्हणतात, अल्गोरिथमिक ट्रेडिंग आहे ते, त्या प्रकारचे कॉम्पिटिशन.
बर. हो. बर बर.
आणि एक नवीन एक संरक्षण म्हणून जी आमचं एक सोशल इनिशिएटिव्हच्या अंतर्गत कॉम्पिटिशन होती.
हा. अच्छा, सामाजिक बी आहे.
बरोबर बरोबर.
बर. हा, काय आहे?
संरक्षण तुम्ही वेबसाईटवर पण चेक करू शकता.
बर.
ते असं आहे की फार्मर्ससाठी आणि वुमनसाठी, म्हणजे लेडीजसाठी, महिला आणि शेतकऱ्यांसाठी.
हा. अच्छा, महिला आणि शेतकऱ्यांसाठी. हा.
तर त्याच्यावर एक प्रॉब्लेम स्टेटमेंट तुम्हाला दिलं जातं आणि ते तुम्ही कसं काय त्यांच्याच दोघांसाठी तुम्ही उपयोगी काही सोल्युशन फाइंड करू शकता, काही उपयोगी बनवू शकता त्यांच्यासाठी.
हा. हम्म. हा.
तर त्या संदर्भात हा कॉम्पिटिशन होतो संरक्षण.
बर बर. आता आपण तुम्ही ग्रामीण भागातून आलाय, मी आपण ही ग्रामीण भागाशी आपले नाळ जोडलेले आहे. ग्रामीण भागासाठी इथं काय आहे का? म्हणजे जे काही इक्विपमेंट असतील वगैरे असं काय, शेतीशी निगडीत वगैरे असं काय आहे का?
ग्रामीण भागासाठी एक्झॅक्टली नाही म्हणता येणार, कारण हे पूर्ण technology हे असतं.
हा. हो हो हो.
तर हे खास कर यांच्यासाठी की जे
हं.
जसं मी तुम्हाला म्हटलं ते अंध अंध व्यक्तींसाठी किंवा त्यांच्यासाठी.
अच्छा.
तर हे ग्रामीण भागातच नाही म्हणता येणार एक्झॅक्टली, पण ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी नेहमी हे काही ना काही पुढे ठेवतं समोर.
हा, गरज आहे. हा, एक. बर बर.
तर आपण बघितलं की हे जे I I T जी संस्था आहे, विद्यापीठ आहे, शिक्षण क्षेत्रातले आपल्या भारतातली सर्वात मोठी संस्था आहे ही आणि मद्रास अशा दोन मद्रास I I T अशा दोन संस्था ह्या तंत्रज्ञान म्हणजे इंजिनिअरिंग या क्षेत्रातल्या, या शिक्षण क्षेत्रातले मोठ्या संस्था आहेत. त्यातल्या I I टीमधला हा techfest जगभरामध्ये प्रसिद्ध आहे आणि या टेक फेस्टमध्ये जग मुंबईभरातून, राज्यभरातून आणि देशभरातून अनेक लोक भेट द्यायला येत असतात. विशेषतः ते शालेय विद्यार्थी आहेत, शाळकरी विद्यार्थी आहेत, महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत, ते इथं येत असतात. त्यांच्याबरोबर पालक येत असतात आणि शिक्षकसुद्धा येत असतात. म्हणजे शाळाच्या शाळा इथं येत असतात. म्हणजे मी हा जो माझा व्हिडिओ जर कोणी बघत असेल तर त्या पालकांनी, त्या शिक्षकांनी आपल्या शाळकरी विद्यार्थ्यांना उद्याच्या उद्या इथं नक्की जरूर घेऊन या, कारण हे बघित हे बघितल्यानंतर तुम्हाला म्हणजे मुलांना कसं घडवलं पाहिजे, मुलांना काय शिक्षण दिलं पाहिजे आणि जगभरामध्ये काय घडतंय आणि हे सगळं तुम्हाला ज्ञान मिळतं आणि एक जे स्वप्न बघण्याचा एक दृष्टिकोन मिळतो.
नक्कीच नक्की बरोबर.
आणि म्हणून तुम्ही इथं मुलांना घेऊन आलं पाहिजे, मुलांना हे सगळं दाखवलं पाहिजे. मी इथं येत असताना मी माझ्या मुलीलाही घेऊन आलेलो आहे. गेल्या वर्षी ती मुलगी माझ्याबरोबर आलेली होती, इथं ती उभी आहे, तर तिला मी घेऊन आलेलो आहे. मी वार्तांकनासाठी आलोयच, परंतु तिला तिनेही हे बघावं आणि त्याच्यातून काहीतरी प्रेरणा घ्यावी हा माझा उद्देश आहे. तर अजिंक्य, तुम्ही फार मोलाची माहिती दिली. मी आता हा सगळा तुमचा महोत्सव फिरून बघणारच आहे, दिवसभर बघेन, गरज पडली तर उद्याही येईन.
नक्की
आणि हे सगळं मी लोकांना, पालकांना, विद्यार्थ्यांना, तरुणांना हे दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे की आपल्या देशातली एक संस्था, शिक्षण संस्था, तिथे हा जो मोठा महोत्सव भरवला जातो त्याची मी माहिती देणार आहे. धन्यवाद.
नक्की नक्की.
करा बंद करा.
लोकेशन विचारतो. लोकेशन.
हो, माझे घरचे आले.
हम्म. हो.